नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपंचमी या सणावर अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय सण म्हणजे नागपंचमी. हा एक पारंपरिक सण आहे. हा सण श्रावणातील पंचमीला येतो. या दिवशी स्त्रिया, मुली पारंपरिक वेशभूषा करतात. वारुळाची पूजा करून लाह्या, दूध आणि पुरणाची दिंड याचा नैवेद्य दाखवतात. नागदेवाची मनोभावे पूजा करून त्यास प्रसन्न केले जाते. याच दिवशी श्रीकृष्णाने कालिया मर्दन केले असे मानतात. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. हा सण आपल्याला नागांप्रती कृतज्ञता, प्रेम, आदर व्यक्त करण्याची शिकवण देतो. आपण सर्वांनी नागाचे संरक्षण केले पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.